मी किरण वामनराव घोंगडे, जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना हिंगोली. आज मी विनायक भिसे यांच्या फेसबुक वालावरती एक नुकतीच पोस्ट पाहिली आणि एका कागदाच्या आधारे त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. हे निश्चितच ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना ट्रोल करणार ट्रोल करण्याचा प्रकार आहे. ज्या आधारावरती आरोप केलेले आहेत, मुळात ते वर्तमानपत्रच नाही. महाराष्ट्रामध्ये इतके वर्तमानपत्र आहेत, त्या एकाही वर्तमानपत्राचं नाव त्या पोस्टमध्ये स्पष्ट दिसत नाही, तसा उल्लेखही नाही. म्हणून जाणीवपूर्वक दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम विनायक भिसेने या पोस्टच्या माध्यमातून केलेलं आहे. उलट विनायक भिसे या हिंगोली जिल्ह्यामध्ये मराठा शिवसैनिक सेना या संघटनेमध्ये काम करतात, जी की कडवी संघटना आहे. या महाराष्ट्रामध्ये पुरेगा पुरोगामी फुले शाहू शिवराय आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणारा मराठा सेवा संघ असेल, जिजाऊ ब्रिगेड असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, हे सर्व शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती काम करणारे संघटना आहेत आणि त्यांना नेहमीच पाठबळ देण्याचं काम ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर करत असतात. तेव्हा हा प्रश्नच निर्माण होत नाही की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ अर्थात मराठा समाजाच्या विरोधात आहे. परंतु जातीय द्वेषातून सूडबुद्धीने सध्या ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्रातला झंझावात पाहून, हिंगोली जिल्ह्यामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित आघाडीचं वातावरण पाहून या ठिकाणी दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम अर्थातच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना ट्रोल करण्याचं काम हे विनायक भिसे यांनी केलेलं आहे. तेव्हा मी रिपब्लिकन सेना, भारी बहुजन महासंघ व तमाम आंबेडकरी समाज संघटनेच्या वतीने असे या ठिकाणी आवाहन करतो की आपण दोन समाजामध्ये वादविवाद लावणाऱ्या विनायक भिसेच्या पोस्टकडे आपण दुर्लक्ष करावं, त्यांना गांभीर्याने घेऊ नये. कारण जातीयवादी लोक जाती द्वेषातूनच पोस्ट करत असतात, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करावं. आणि बाळासाहेब आंबेडकरांना जो ट्रोल करण्याचा प्रकार आहे, तर बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाप्रमाणे जो कोणी या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांना ट्रोल करण्याचा प्रयत्न करेल त्याला भारी बहुजन महासंघ, वंचित आघाडी, रिपब्लिकन सेना, एम I am त्यांनाही त्या स्टाईलमध्ये उत्तर.